अरे अरे किरण, अरे एवढा गडबडीत गेला होता कुठं?
काय रे? अरे काय सांगू तुला, गेलो होतो मालकांच्या इकडे अटकाला.
कशाला रे?
अटकाला अटका काढली आणि घरी येत होतो.
अटकाला? हा. आणि मग
तेवढ्यात तो अभ्यास, अन्या, बाबू, राहुल आणि राजंदा.
हा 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 काय रे तरी?
अरे त्यांच्या त्या पातालीत पोवत होतो, पोवत.
हा. बर, कोण कोण?
हे आता नावं घेतली ते.
हा.
त्याच्यात अन्या काय तला खालून काय का पोवत, त्यावरून काय सूर काय मारी, काय विचारू नकोस.
हा. बर.
मी आपल्या अन्याला विचारलं, अरे तू पोहायला कसा काय शिकलास?
हा. मग रे?
तो काय म्हणतो माहितीये काय?
काय?
नदीत एक पेवरी मासा असतो, तो खायचा, म्हणजे तुला पोहायला येईल.
हा. हा. काय भारी भारीच काय तर सांगितलं तुला.
अरे होय.
हा?
अरे काय पण सांगतो तो. आता तुम्हीच सांगा, पेवरी खाऊन कोण पोहायला शिकू शकतो काय?
हे बोललात ते बरोबर आहे. असंच मला काहीतरी सांगितलं नव्हतं एकदा.
कधी रे?
मागे एकदा गेलो होतो मी अटकाला.
अटकाला जाऊ नको, ती त्यांचं झाड आहे.
हा. मग नाही नाही नाही, मला म्हणतो आमचा अभ्या झाडावर कुठं चढतो?
काय काय
झाडावर कुठं चढतो?
झाडाच्या मुद्यावरून. तुम्ही पण मुद्यावरूनच चढता ना रे?
नाही नाही नाही, मला म्हणतो आमचा अभ्या झाडावर शेंड्यावर चढतो, टाटा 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 असं शेंड्यावर चढतो अटका काढाय.
मग काय? अरे होय काय?
मग काय करशील सांग?
गावात अटका काय राहत नाही.
काय करशील नाही काय? बर जाऊ दे.
तर जाऊ दे. अरे मी गेलो होतो तिकडं, तू कुठे गेला होतास सांग.
काय सांगतो, गेलो होतो, लय मोठी कहाणी.
मग सांग मला पण, मला पण ऐकू दे जरा.
गेलो होतो डॉक्टरकडे.
कशाला रे?
अरे काय सांगू, काल झोपलो होतो.
हा
झोपलो होतो, चांगला डोळा लागला होता बरोबर. बायको आली आणि मला म्हणते, तुम्हाला नाही आहे.
हा. अरे पण काय नाही आहे?
मी पण असं म्हणजे तुम्हाला नाही आहे, मी कपाला मी खाली शोधी, काय समजना नाही, काय नाही आहे.
पण काय नाही आहे? मग मग काय नाही सांगितलं नाही?
थोड्या वेळ म्हणते तुम्हाला बरं नाही आहे.
अरे बाप, मग त्याच्या पुढे
गेलो ना मालगुंडला सिव्हिलला.
मालगुंडला काय?
हा मग तो बैला दवाखाना तिकडे गेलो पहिला.
बैलाच्या दवाखान्यात गेली कसं गेलास तू?
मला काय माहिती, वाचता येईल तर खरं.
मग कोणाला तरी विचारायचं.
मग मला त्याने इकडे पाठवला नाही.
तो दीपू बद्दल असतो तेवढा, त्याला विचारायचं, सांगितलं असं तुला.
मग त्याने मला इकडे पाठवला, चेक केला.
मग हा
इकडं ना इकडं मागं चेक करी.
अगं इकडं चेक केला, खाली कुठे चेक केला?
मला काय समजायला, एवढा इंजेक्शन काढला.
गुरांचं होतं की काय?
कसलं तरी होतं, एवढा काय इंजेक्शन काढला.
गेला ना कुठं? काय उठलास काय? मग दुसऱ्या दिवशी उठलाच नसशील.
पण एक चांगली गोष्ट झाली बुवा, बाटली दिला नाही औषधाची,
काय रे? त्या लहान औषधाची असणार, दुसरी कुठली?
खोकल्यावरचं औषध
हा बरोबर, तिथं त्याच मिळत.
आणलंय मी, आणलंय मी.
दे मला पण दे.
पाहिजे.
परवा काल रेसल होती देवळात, बोमटून बोमटून जीव गेला माझा.
2 मिनिटं थांब, 2 मिनिटात आलो बघ.
हा लवकर ये. स्ट्रॉंग
अरे मला म्हणाला खोकल्यावरचं औषध आहे.
मग खोकल्यावरच आहे ना.
मग हे लिहिलेलं काय त्याच्यावर?
स्ट्रॉंग स्ट्रॉंग, मग ताकद येते ताकद.
स्ट्रॉंग औषध आहे काय? मला काय वाचता येत नाही काय नाही.
बघ बघ जरा पिऊन बघ, जरा जरा
जबरी जबरी जबरी.
बघतो ना जरा. हा एकदम भारी आहे.
देव नंतर ये, पाऱ्याला होईल.
मला हवा दे.
देव पाऱ्याला होईल देव.
चालेल चालेल.
बर बाकी जाऊ दे. मी काय म्हणतो, लग्न बिग्न सीझन आलेला आहे काय, कोणाचं काय लग्न बिग्न काय?
हा लग्नाचे हात भरपूर रे, पण आता काय निलू फुले माहिती तुला?
हा नीलू शीतप
निलू फुले,
शीतपत्तो.
हा त्याचं लग्न होतं बघ.
बर
अरे त्या दिवशी त्याला त्याच्या मामीन दिला कपाट.
मामी म्हणजे सासू.
सासू. हा तर रावल्या माहितीये का?
हा
रावल्या त्याच्या शेजारी घरात राहतो तो, रडायला लागला.
रडायला मग
त्याला हवं होतं कपाट.
काय म्हणजे मला पण पाहिजे
हा त्या कपाटावर गाणं काय म्हटलं माहितीये का तुला?
काय?
अरे हंडा नको कलशी नको मला गोदरेजच कपाट पाहिजे. हंडा नको कलशी नको मला गोदरेजच कपाट पाहिजे. गोदरेजच कपाट पाहिजे. देवा माझी तुमची आठवण येईल.
देवा माझी तुझी आठवण येईल. एवढं गाणं काय विचारू नको.
असं होय. अरे मी काय म्हणतो, अरे ते दीपूचं गेल्या वर्षी लग्न झालं, काय पेड बिड का हाय का?
हा हा, पेढं तर फक्त लग्नाच्या दिवशी मिळालं तेवढं, नंतर कुठं पेढं काय भेटलंय?
हा करतो काय हा आता करतो काय?
आता काजू आणि आंबा पैशावर फायदा.
हा अरे पैसेच कवलतोय. होय काय?
होय,
परकातनी लवकरच नंबर लावला नाही.
त्याकडे होत ना,
पप्प्या कुठे दिसतोय का रे?
आपले आलाय घेऊन आला आता पैसे.
त्यानं पण 2025-24 ला कॅलेंडर छापला नाही.
होय काय, मस्तच रे.
मस्तच मग. अरे होय, मी काय म्हणतो, मग कानावर बातमी आली नवीन कोणतरी शिपाई भरती केलेला आहे म्हणून.
हा होय, बातमी खरी आहे, नवीन शिपाई आहे.
हा कोण कोण आहे कोण?
अरे त्या निलूचा भाव
दिन्या कोकामवाला दिन्या.
दिन्या, दिन्या कोकणवाला दिन्या. अरे आता पहिला होता तिकडे मुंबईला, तर कोकमा बघत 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 तिकडे कोकणात आला.
हा हा आता मला पण बरोबर गणपती पुल्यात दिसला होता.
मग तिकडे कोकमात बघत होता. आणि परवा तिकडे लग्नाला गेला भावाच्या नेवऱ्यात नेवऱ्यात, तर तिकडे पण कोकमा शोधी.
हा हा काय
आणि निलू त्याची बिचारा वाट बघी, आता येईल आता येईल. हा नुसता कोकमावर
वरात आली का हा कोकणात शोधित होता.
वरात आली, नंतर मग हा आला, गेला होता कुठं काय माहित नाही.
हा होय काय? आता आलाय तर मासला मरू दे, तर काय हाक मार तू. हा हाक मार त्याला, कुठं हाय बघ तू.
येतो बोललाय, हाक मारतो चालेल.
बघ बघ जरा वाजले बघ किती.
हा हा,
फोन करायला हवा काय?
नाही माझ्याकडे मोबाईल नाही रे, मी मोबाईल नाही वापरत. मी हाक मारतो.
हा
ए दिन्या, ए दिन्या, गेला तो कोकमावर. आता बूट लावून येणार आता.
हॅलो हॅलो, सुजाता शिवराम घाणेकर यांच्याकडून राधेसाठी 100 रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे. तसंच सौरभी नवेले, सानिका नवेले, प्रणाली शीतप, प्रियंका शीतप, सोनाली घाणेकर, स्नेहा घाणेकर, योजना वीर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 310 रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे. नमन मंडळ आभारी आहे. तसंच वैदेही व अनिश महेंद्र शीतप यांच्याकडून संपूर्ण नमनासाठी 200 रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे. नमन मंडळ आभारी आहे. तसंच रोहित कांबळे रत्नागिरी यांच्याकडून पेंद्या सुदामा आणि वाकड्या संपूर्ण नमनासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नमन मंडळ आभारी आहे. तसंच संतोष कमलाराम पाष्टे यांच्याकडून गवळणीसाठी 101 रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे. नमन मंडळ आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पैसे पैसे.
पैसे होय आहे, चांगले आहे. हा, ते जाऊ दे.
अरे तू गेला होता कुठे रे?
काय सांगू तुला?
हा, मला कामामध्ये बोका मला देण्या म्हणजे.
अरे काय सांगू तुला मी? तर तू सांगतो म्हणून सांगतोय तुला. अरे मार, मी एक तर नवीन कामाला लागलेला.
काय बोल.
हा.
महाराज माझे लागली तिकडे कामाला.
तेव्हा तुला ही कोणाची पॅन्ट दिलेली आहे नक्की?
अरे नवीन कामगार जी भेटली ती घातली नाही आता.
तेव्हाच अर्धवट आहे.
अरे तर कामाला लावली तर लावली कुठं?
निवृत्तीचे वाटत.
होय, त्याचीच आहे, त्याचीच तेवढी आहे. अरे लावली तर लावली ना मला कामाला.
हा.
हा, कुठं?
कुठं? अरे नवीन बागत.
कुठले रे?
कुठल्या रे?
आपला आंब्याच्या वांगणात त्या.
हा.
हा.
अरे मला काय माहिती, मी आपला ती बाग फिरतोय फिरतोय फिरतोय.
हा.
एक झालं, दोन झालं, तीन झालं, 10 झाली, 50 झाली, आंब्याची नुसती कलमाच शोधतोय नाही.
मग मधनं कशाला गेला होता कशाला?
एका 100 नाही, 200 नाही, 300 नाही, सगळीच कलमा शोधतोय.
हा.
एक आंबा नाही कुठं. शेवटी बाबा त्या एका आंब्याच्या झाडावर दोन आंब दिसलं. मी आपला तो दोन आंबा बघित राहिलो.
हा.
अरे काय सांगू पुढं.
हा.
काय?
आता म्हटलं एवढ्या मोठ्या बागेत दोनच आंबा आहेत. तुला म्हटलं आता दोन आंबा काय राखायचं म्हणून बसलो आंब्याच्या झाडाखाली.
हा.
अरे तर काय बसलो तर मांजर आला आणि एक आंबा घेऊन गेला. एक आंबा घेऊन गेला. आता मला प्रश्न पडलाय, महाराज मी सांगू काय?
अरे मग एका आंब्याचं काय केलं? एका आंब्याची राखण करायची तू.
आता एक आंबा राहिला तर ठेवू काय? तर एक अर्धा होता तर कापला, कोलबट टाकला, खाल्ला.
हा.
परत नंतर गेलो, कंदील घेतला
हा. हा.
आणि त्या बागात गेलो परत.
हा.
तुम्ही हात मारली म्हणून आपला आता कंदील घेऊन तसा झाला धावत.
होय का?
हा.
मग आता महाराजांना काय रे सांगणार तू?
काय सांगू, महाराज तुमचा एक आंबा नाही आला.
मग महाराजांकडे एकच आंबा?
होय.
दुसरा आंबा खाल्ला ना, मग एकच आंबा राहणार.
तो जाऊ दे तू परवा जत्रेला आला होतास?
हा.
कुठल्या गणपती पुल्या बायकोला घेऊन गेलेलो जत्रेत.
हा. तेव्हा अरे काय सांगू, सकाळी 9 वाजता गेला मी.
हा
हा.
9 वाजता गेला, आपला 4 वाजेपर्यंत फिरतोय फिरतोय फिरतोय, फिरून आला शेवटी कंटाळा.
हा.
हा.
पण कशाला फिरत होता?
अरे असाच इकडे तिकडे फिरत होता.
हा.
अरे तेवढ्यात त्या आटकीवर लाभ्या भेटला.
होय का?
त्या आटकीवर लाभ्या भेटला, मला म्हणतो चल माझ्या बरोबर. अरे म्हटलं कशाला, चल.
हा.
तुला आपला दुकाना फिरतोय, 10 दुकान फिरला, त्याचं काय समाधान होईना फिरून.
हा.
म्हटलं तुला घ्यायचं तर काय आहे?
हा. हा.
मला म्हणतो शिट्टी घ्यायची आहे.
कशाला रे?
अरे म्हटलं शिट्टी कशाला?
हा.
अरे ती म्हणतो आटकीवर मांजरा येतात, तर ते त्यांना म्हणतो पिटलायचंय.
हा. हा.
मग आता ती त्याला घेऊन दिली, आलेलं घरी.
हा. हा.
आणि आता आज सकाळी पालखीकडे गेलो त्याच्याकडे दुपारी रे, तर त्याला ना मी विचारलं, आटकी खाली गेलो.
हा.
अरे म्हटलं आटकीवरचा आटका नाही.
आणि अटका नाही. हा. मग काय केला ना काय ना?
अरे म्हटलं गेली कुठं? अरे म्हणतो मी शिट्टी घेतली, पाचशे दारात बसायचो आणि वाजवायचो.
पाचच्या दारात शिटी वाजवायचा.
पाचशे
म्हणजे अटका राहिली तिकडे आणि हा घरात बसून शिटी वाजवतोय.
अरे आता आपल्या इकडं
माझा एवढा घुमवला त्याचं काय घेत नाही.
बरोबर, आता आपल्याकडं पालखी आली आहे, बरोबर आहे?
हम्म. हम्म.
होय
सगळी मुंबईकर आलेले आहेत ज्याच्या त्याच्या घरी.
हा.
तर सौरभ पण आलेला आहे,
कोण? घाणेकर?
सौरभ घाणेकर.
होय, हा खिशात
हा.
आज 2 दिवस त्याला बघतोय, खिशात कैची आणि फणी.
हा.
एकाला कोणा सोडला नाही, सगळ्यांना पोपट बनवला नाही अक्षरशः.
पैसे.
पैसा कमायला आलेला इकडं.
शेवटी दीपूचाच मित्र.
हा, मग त्या
अरे दीपक पण आठवण दिली, बरं झालं. तर मी येत होतो ना आता, त्या गडग्याच्या खालना असा लपून लपून येत होता दीपू.
कोण? का?
अरे आंब्याच्या बागेत ना.
होय का? हा, म्हणजे काहीतरी बोलशील म्हणून.
नाही मागितलंस तर म्हणून
बरोबर आहे. आता काहीतरी आपण एवढं आपण फिरून फिरून दमलोय, काहीतरी एखादं गाणं बिणं म्हण किंवा काहीतरी शिट्टी बिट्टी बोल.
अरे आलेलो खरं, आसनच आणलं नाही बघ. हा,
आसन घेऊन येतो तू.
महाराज यायचा टाइम पण होत आला.
2 मिनिट.
औषध नाही आणायचं.
औषध आण
आजारी पडला तू, औषध घेऊन ये तुझं.
हे बघ, 2 घेऊन येतो.
दोन, लवकर ये, आसन पण घेऊन ये.
त्याची व्यवस्था कर.
त्या पेवऱ्याकडून टोवलं काय?
अरे बाजूला हो.
एवढ्या कुठल्या काय गेला.
पेवऱ्याकडून टोवलं
हा
पडशील तू. कसं वाटतंय?
घे घे, या मस्त आहे, स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग.
समजा नकरी समजा नकरी.
काय र,
खोकल्याचं औषध.
बरं वाटतंय मला, वाईट जरा बरं वाटतंय.
हा स्ट्रॉंग स्ट्रॉंग. त्यांना बी त्यांना बघ वाजवायला बसले त्यांना बी.
तू पाणी लागतं ते.
ठेव. मला आलेलं कंटाळा. तुम्ही काय ते बघा. हा, मी जरा आराम करतो. ही चादरी बिदरीची व्यवस्थाच केली मी सगळी.
लगेच काही झोपतो आलाच नाही तेव्हा.
मग ते एक काम करतो, गाणं म्हण गाणं.
होय.
गाणं नको.
त्या निवृत्तीला सांगितलं त्यांना गाणं म्हणायला.
अरे ती झालं बघ रे, झोपा
म्हण.
त्यालाच सांगतो करतो.
आल्या लगेच आला.
नाही, सुरुवात तर कर तू.
रात्री कुठे जागरणाला गेला होतास काय काल?
काय विचारू नको.
मग बोल, ते गाणं म्हण.
मग सुरुवात कर जा म्हणणार तयारीत आहे तो. फक्त मग सुरुवात कर.
तुम्ही या रावजी, तुम्ही बसा बाबाजी, तुम्ही या रावजी, तुम्ही बसा बाबाजी, कशी कशी मी राखू तुमची महाराजी. या रावजी, तुम्ही बसा बाबाजी, तुम्हा बघून डावा डोळा झाकला, तुम्हा बघून डावा डोळा झाकला. पडदा लाजाचा, पडदा लाजाचा, पडदा लाजाचा, लाजाचा फाटला, पडदा लाजाचा, लाजाचा फाटला, पडदा लाजाचा, लाजाचा फाटला.
काय तो कसलं औषध आणलं होतं बरोबर?
खोकल्याच.
खोकल्या खोकला नाही झाला, काय वेगळंच झालं.
गडगडतंय रे.
झोपा.
झोपा ये, टाइमपास झालाय.
झोपा तुम्ही.
बसून झोपू की झोपून झोपू?
ते तर पुत्र कंस मीच. अरे हे काय, सकाळी 6 वाजता करणारा बाजार दुपारच्या 12 वाजता आले. आले लक्षात, आले लक्षात. हे कारस्थान त्या काटा कृष्णाचेच असावे. त्याचा बंदोबस्त तर केलाच पाहिजे. प्रथमतः आपले शिपाई काय करले ते पाहून घ्यावे. अरे, हे तर चक्क झोपा काढत आहेत. जरा यांची परीक्षा करून घ्यावी. महाराजा चरणी प्रणाम. महाराज, मी एक गरीब शेतकरी.
हा, कोण आहेस तू?
इकडे कशाला आला?
हा, इकडे कशाला आला?
महाराज, एका शेतकऱ्याची बायको एका चोराने पळून नेली, त्यांनी काय करावे?
पप्प्याजीने,
मग पप्प्याने काय करावे?
त्या प्रकाशजीने, त्या दीपूजीने, तर तुमची द्या.
प्रकाशने काय करावे? आणि त्या दिपूने काय करावे? शिपाई
सुंट
ए कालो कोणी, कालो कोणी घाला नाही, कालो लाईट लाव.
पारा करता की झोपा काढताय?
पारा पण करतोय, झोपा पण काढतोय.
तेवढंच होतं काम आता काय करू?
महाराज तुम्ही असं वैतागू नका, बसा तुम्ही, आम्ही तुमचे मनोरंजन करतो.
ठीक आहे,
तुम्ही पण खुश, आम्ही पण खुश, बसा तुम्ही. चुकताय पण. महाराज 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 महाराज,
तुमचा पोपट
पोपनीस खातो काय? महाराज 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 महाराज, तुमचा पोपट पोपनीस खातो काय?
मला सांगितलेली कामगिरी कशी चालली?
आणि त्या काल आहे का हो?
महाराज महाराज सावकाश घ्या, सावकाश घ्या.
बसा तुम्ही, बसा तुम्ही, बसा तुम्ही, बसा तुम्ही.
आता मी गाणं म्हणतो, बसा बसा.
तुमच्या पोपटाच्या चोचीच्या नादात आमचं लाल होतंय.
मी एक गाणं म्हणतो, ऐका तुम्ही.
लक्ष देऊन ऐका.
फू बाई फू,
बायको जमलाच काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू, बायको गडी जमलाच काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा.
वाटीवर वाटी
गोबराची वाटी वाटीवर वाटी गोबराची वाटी निघाली गोटी ढालाची कोटी फुगडी.
काय माझ्या
काय काय
अरे असंच गाणं आहे तर.
कसं असतं त्या काहीतरी अर्थ बिर्थ असेल ना त्याला, काय पण काय
म्हणजे
अर्थ आहे म्हणून अर्थाशिवाय कुठलं गाणं म्हणतोय काय मी?
मग
अरे परवा महाराज ते गोटी असते ना गोटी, ती गलीत टाकते गलीत. तेवढा तिकडून त्यांची छोटी आली आणि त्यांची गोटी घेऊन गेली.
असं तसंच आहे, बरोबर आहे आता.
शिपाई, आज मथुरेचा बाजार भरला का नाही?
महाराज, त्या कार्ट्या कृष्णाने मथुरेचा रस्ता बंद करून गोकुळातले दही दूध गोकुळातच ठेवले.
बरोबर आहे, त्याचा काटा आपल्याला तर काढलाच पाहिजे.
काढूया लवकर.
त्यासाठी आपल्याला त्या अक्रूर मामांना बोलवावं लागेल.
हा बोलूया.
त्या अक्रूर मामांना घेऊन या.
मी अक्रूर मामाला बोलवायला जाणार नाही,
मी पण जाणार नाही, मी नवीनच आहे.
कारण त्या अक्रूर मामाचं आणि माझं कालच भांडण झालेलं आहे, त्यामुळे मी काय जाणार नाही.
मी पण जाणार नाही.
भांडू नका, मी माझं विमान काढतो.
चावी लाव, चावी लाव, अरे चावी लाव,
चावी लाव, चावी लाव, चावी लाव, चावी लाव.
चावी लाव.
अक्रूर मामा मला बोलवलं. नेहमीच कसा रस्ता चुकतो?
काय वाटत होता?
काय समजत नाही लँडिंग
सांगितलेली कामगिरी फटाफट पार करा.
थांबा, परत जातो.
आले का अक्रूर मामा?
मला काय माहिती, मी माझ्या विमानात आलो तर.
आशीर्वाद असो.
महाराज, एकाएकी बोलवण्याचे कारण काय?
अक्रूर मामा, ते आपल्या कृष्णाला घेऊन यायचं आहे.
ठीक आहे महाराज, येतो मी.
या या शिपाई, त्या काळ्या कृष्णाला आपण न मरता आपल्या त्या दोन दैत्य यांना आपल्याला बोलवायला पाहिजे.
मी जाणार नाही. माझ्या विमानातलं पेट्रोल संपलं, तुमचं तुम्ही बघा.
त्या चंडा मुंडाला लवकरात लवकर बोलवून घ्या.
तू जा, तू जा, तू जा, मी नवीन आहे, तू जा.
चालेल चालेल, माझी रिक्षा घेऊन जातो, पोचन तेव्हा पोचन.
अरे चावी लाव.
लाव चावी.
मामांच्या चरणी प्रणाम, आशीर्वाद असो. चंडामुंडा, आपल्याला त्या काळ्या कृष्णाचा खटला काढायचाच आहे. अक्रूर त्याला घेऊन येतच असतील.
मामाच्या चरणी.
ते काय असो,
मामा, एवढ्या चौसाण्याचे कारण काय?
मथुरेचा रस्ता कोणी बंद केला?
मी केला.
कृष्णा, लाल तोंडी मोठा घास घेऊ नकोस. तुझ्या अंगात हिंमत असेल तर कर युद्धाची तयारी. चंडामुंडा, करा युद्धाची तयारी.
मामा, मी पळालो नव्हतो.
मग कुठे गेला होतास?
स्वतःचे दरवाजे उघडे करायला गेलो.